नमस्कार मैत्रिणींनो, कृष्णिका सिंपल रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कृष्णिका सिंपल रेसिपीमध्ये आता काही रेसिपी नंदावहिनी बनवून दाखवणार आहेत. त्या त्यांच्या गावाकडील पद्धत आणि त्यांच्या भाषेत रेसिपी सांगणार आहेत. चला तर मग वेळ न वाया घालवता बघूया ते आपल्याला काय काय रेसिपी दाखवणार आहेत.
नमस्कार, आज मी तुम्हाला बोंबलाची चटणी कशी बनवता ही दाखवत आहे. हा सर्वात प्रथम ह्या मिरच्या घेतलेल्या आहे, 7-8 घ्या किंवा तुमच्याप्रमाणे 4-5 घ्या, तुम्हाला जे चिकटप्रमाणे घ्यायच्या. आणि हा 7-8 पाकळ्या लसूण, कोणी कमी बी घेऊ शकतं, कोणी जास्त बी घेऊ शकतं. आणि थोडंसं मीठ. सर्वात प्रथम मिरच्या निवडून घ्यायच्या, अशा लसूण सोलून घ्यायचा. हे बोंबील असे, हे बोंबील प्रथम सर्व असे चांगले भाजून घ्यायचे, असे दोन्ही साईडने, म्हणजे याची सर्व घाण जळल्या जाते. हे बघा, आता आपण हे सर्व बोंबील भाजून घेतलेले आहे. आता याचे आपण सर्व हे मुंडके असे बाजूला असे तोडणार, भाजलेले म्हणजे घाण निघणार, याला काटे असतात म्हणून हे तोडावं लागतात किंवा कोणी कापून घेतं, पण आपल्या पद्धतीने गावच्या पद्धतीने आपण असे करा हुरपाळून, याला काय म्हणतात, बोंबील हुरपाळून घेणे किंवा भाजून घेणे. आता ही हुरपाळलेले बोंबील असे हाताने करून घ्यायचे, चुरगाळून घेणे. हे बघा खाली कसे त्याचे पूर्ण सगळं पडलेलं गेलं ना. हे बघा, आणि हे बोंबील बघा कसे झाले, सर्व घाण निघलेले बघा बोंबलांचे, साफ झाले बोंबील सर्व. आता हे बोंबील असे तुकडे करून घ्यायचे बोंबलाचे. हे बघा, भाजल्यामुळे लवकर तुकडे होतात, खुसखुशीत असतात आणि मग लवकर ते तुकडे होऊन जातात भाजल्यामुळे. हे बघा, असे तुकडे बनवायचे. हे झाले बोंबलाचे तुकडे. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही बोंबील होरपळून आणि तोडून घेतलेले आहे. सर्व घाण बीन सर्व साफ झाली बघा, स्वच्छ झाले बोंबील हे सगळे. हे बघा स्वच्छ. आणि ह्या मिरच्या आणि हा लसण, हे मीठ. आता सर्वप्रथम ही मिरची पाट्यावर वाटल्या जाईल. हे बघा, असे पाट्यावर, हे पाटा आपला, असं पाणी टाकून म्हणजे जरासं बारीक वाटायचं. हे अशी खसा खसा मिरची वाटायची, म्हणजे मिरची चांगली बारीक झाली मग बोंबलाला बी टेस्ट येते आणि छान लागतात. लसण बारीक वाटून घ्यायचा. आता ही आपण खसा खसा वाटून घेतली.
ही आहे लसणाची मिरची. आता हिच्यामध्ये आपण बोंबील ठेसायचे. आता आपण हे घेणार, ही लसणाची चटणी झालेली आहे, हे बोंबील टाकतोय आपण त्याच्यावर. आणि ह्यो रुचना घ्यायचा आणि हे त्याच्यावर असे ठेसायचे. हे बघा असे ठेसायचे. हे बघा असे बारीक बोंबील करायचे. हां, थोडे आबडधोबडच होता पण खायला खूप सुंदर लागतात. त्याला लसणाची चटणी चव बाजूला लागून जाते ना, खूप सुंदर. तुम्ही डाळ भाताबरोबर बी खाऊ शकता ही चटणी, परत बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. आता याला आहे ना, हे बघा असं चोळून घ्यायचं, हे असं पूर्ण चोळून घ्यायचं आणि मग असा असा बोंबलाला घसरा मारायचा. हा घसरा मारल्याने ना बोंबलाला सर्व ठिकाणी ही लसणाची चटणी लागल्या जाते. आता ही चटणी झालेली आपली. आता हे बघा त्याला झाली ही मिरची. आता ही चटणी आपण काढून घेतली पाट्यावरून. हा पाट्याला मिरची लागलेली चौबाजूने. मग आता ही भाकर आहे, ह्या भाकरीला असं घ्यायचं आणि असं असं चुरायचं. हा लसणाच्या मिरचीचा काला असा. ही बाजरीची भाकर आहे. आता आमचं कसं खेड्यासारखं बनवण्याची सवय पडली, मग हे खेड्यासारखं जेवण आहे आमचं. हे बघा आता हा पुसून पूर्ण हा काला काढला. हे बघा काला एका साईडला. आता हे पाट्याचं झालं काम. हे बघा पाटा लगेच धुवून चून ठेवून द्यायचा. हा सर्वप्रथम तवा तापवला, त्याच्यावर हे 2 उबळ्या तेल टाकलंय. तेल चांगलं कडक होऊन द्यायचं. मग त्याच्यावर ही अशी मिरची लसणाची बोंबलाची लालसर झाली, चांगलं तेलामध्ये खरपूस अशी भाजायची.
कोणी नरम ठेवतं, कोणी कडक ठेवतं, आवडीनुसार. ज्याला जर कडक आवडली तर कडक करायचे बोंबील, भाजायचे चांगले. आणि कोणाला नरम आवडली तर कोणी नरम ठेवतं. खायला इतके सुंदर लागते ना ही चटणी, खूप चांगली लागते. कसं आजारी माणूस असो काय असो, तोंडाला लगेच चवच येते या चटणीने, बोंबला चटणीने. बोंबला चटणी आणि बाजरीची भाकर याला म्हणतात. आणि हा लसणाच्या मिरचीचा काला, हा लसणाच्या मिरचीचा काला, हा काला म्हणजे कोणी बी असं खातं बा चवीनुसार लागला तर. ही आपली झाली बोंबलाची चटणी. हे बघा, असं थोडंसं तेल टाकायचं, तेल लय टाकायचं नाही. आणि हे सगळा लसणाच्या मिरचीचा काला तव्यावर घसलेला, हा बघा रुचण्याने वाटून तव्यावर घसलेला लसणाची मिरची पूर्ण चोळल्याने किंवा असा थोडा भाजून घ्यायचा. कोणाला जास्त तेल लागलं तर कोणी जास्त तेल टाकतं, ज्यांना कमी लागलं ते कमी टाकतं. त्याच्यात ना कांदा बी टाकतं, कोणाला लागलं साधारण. हा साधा बा आपल्या गरीब पद्धतीने आपण गावाकडे कसं शेतावर जायचं असलं तर असा हा काला घ्यायचा आणि ही मिरची म्हणून घ्यायची. हे बघा, हा बा आता हे बाजरीचं पीठ घेते, तवा ठेवलाय. आता याच्यावर 2-3 भाकरी, हा पीठ घेऊन लगेच 2-3 भाकरी बनवते. हे बघा, असं पीठ घ्यायचं, हे घेतलं पीठ, वतलं पाणी. हे बघा आपल्या गावठी भाकरी बाजरीच्या. एक भाकर खाल्ली का माणूस संध्याकाळपर्यंत काही खाणारच नाही, भूकच लागणार नाही लवकर. पचायला चांगलं, पोटाला बी आदबशीर, तेलकट नाही, आजारा माजाराचा त्रास नाही. कसं चपात्याला तेल लावावं लागत, याला नाही लावावं लागत. हे असं मळायचं, कचा कचा पीठ मळलं का असं पाणी टाकून मग भाकर नरम येते आणि फुगती. हवा असं कचा कचा चांगलं मळा ना, हवा हे पिठाचा उंडा असा कचा कचा मळून घ्यायचा. हवा असं मग याला असं करायचं, चांगलं मळायचं खसा खसा, मग असं करायचं असं. किती छान झालं. त्याच्या खाली अशी पीठ टाकायचं आणि हुंडा असा टाकायचा असा. हे कडाने तर तुटत नाही ना, म्हणून मग कडाने असा हात लावा लागतो त्याला असं, म्हणजे मग भाकर फुगती आणि पापड येतं तुटत नाही. हे नाही कडाने चिरते ना मग सगळी भाकर असं.
छान झाली. तुम्हाला खायचे ना हो बॉम्बला चटणी आणि बाजरीची भाकर? अहो खाऊन पहा किती चवदार लागते, तोंडाला चवच येते. आजारी माणसाला ताप आला तर खाल्लं का तोंडाला लाळू येते त्याने. मग किती भाकरी बनवायच्या? माझी तर दोन भाकर, एकच भाकर तर माणूस दोन जण जेवतील एवढ्यात, पोटच भरल ना. तेल ना तुल, त्याच्यात तेल नाही राहत ना काही. आणि आता हिला असं उलटायचं, आता ही उलाटली ती भाकर बाजूस तर ही तयार होते. दुसरी ही एक होती ही 5 मिनिट का अर्धा तासात बोंबला चटणी 4 भाकरी तयार. हा ही भाकर पुढची बाजू, ही मागची बाजू, पण अजून थोडी शेकायची आणि तोपर्यंत दुसरी भाकर तयार होते. अर्धा तासातच माणूस जेवण करून मोकळं होतं, लय टाइम लागत नाही खेड्याच्या जेवणाला. भाजली इकडून किती लालसर भाजली, अशी भाजायची. हे आमचं टोपलं, याच्यात कागद अशी ठेवायची. इथे याला असं झाकायचं, याच्यात टाकलं भाकर झालं ना. 3 भाकरी, 1 2 हे 3. हा बाई तिसरी भाकर झालं, पाणी लावून द्यायचं हिला. हा बाई ना ह्या 2 भाकरी झाल्या ना, हे एक तिसरी भाकर बनवायची आणि एक चौथी. मग एवढं छोटंसं चाणकं खेड्यावर बनावं लागतं. 3 तिरकुट आणि काम बिरकुट होतं, त्याच्यासाठी 3 भाकरी आणि छोटंसं चाणकं बनावंच लागतं खेड्यावर. सांगा बरं. ही आमची खेड्याची मेथीची भाजी आहे, याच्या बरोबर बोंबलाच्या चटणी बरोबर. ही घासाची आहे बरं का, घासाची मेथीची मिक्स. थोडा घासाच्या कडावरून आणली तर मेथीची थोडी कमी निघली, घासाची बी टाकली तिच्यात.
घासाची भाजी ना खूप छान मेथीच्या भाजीसारखीच लागते. मेथीची कडू लागते आणि घासाची कडू नाही लागत, एवढ्याच प्रकारे ही घासाची भाजी. याला घास मानते, जनावर खाते हे घास. याचे शेंडे काढून याची भाजी बनवल्या जाते. म्हणजे घासाची भाजी खूप छान लागते शेंडे. ही बघा आपलं जेवण साधं सोपं खेड्याचं. ही पा बोंबलाची चटणी, याच्यात बोंबील टाकलेली, लसूण टाकून लाल मिरच्या टाकून वाटली पाट्यावर बोंबलाची चटणी. हा त्या पाट्यावरच काला घेतला, लसणाची मिरची होती ना पाट्याला, त्याच्यावर हा काला केला बाजरीच्या भाकरीचा. ही आपली घासाची भाजी, घासाचे बारीक बारीक शेंडे काढून थोडेसे आणि त्याची भाजी कडू लागत नाही, मेथीच्याच भाजीवाणी बनवायची कांदा बिंदा टाकून. एक वेळेस तुम्हाला घासाच्या भाजीची रेसिपी दाखवून. हे आपलं कोड्यास वांग्याचं, त्याच्यात 2-3 बटाटे टाकले आणि वांगे टाकून बनवले. हे बघा हे आपल्या भाकरी असं पटकन 5-10 मिनिटात बनवायचं, लवकर खाऊन मोकळंच, कोणाचं ताणच नाही. हा बा ह्या भाकरी, ही बघा बाई आपली खेड्याची रेसिपी ही. आपली नगर भागाकडे अशा बाजरीच्या भाकरी, या अशी घासाची भाजी, बोंबला चटणी आणि वांग्याचं कोड्यास, आणि त्याच्यावर लसणाचा बाजरीच्या भाकरीचा पाट्यावर काला केलेला. आणि या भाकरी, ही भाकर आहे ना, हा बाई भाकर, ही जर भाकर दुधाबरोबर खरपूस दूध असं तापवलं नाही, खरपूस भाकर केली नाही एकदा चुलीला का माणसाला दिवसभर काहीच नाही. अहो काय तुमच्या डायबिटीस डायबिटी पळून जातील ना. हे असं जेवण करायचं बिना तेलाचं आणि आरोग्य जपायचं. थोडंसं तेल टाकलं, गोडं तेल, आणि त्याच्यामध्ये नॉर्मली काय थोडंसंच तेल टाकून असा भाजून घेतला येडावाकडा. आणि घासाची भाजी, हे कालवण वांग्याचं, ही बोंबला चटणी पाट्यावर ठेसून केलेली, हे बा आबडधोबड. आणि हे पाहतोय म्हणता काय भारी बिना डायबिटीसचं जेवण असं मस्त, माणसाच्या तोंडाला पाणीच सुटल. आणि लाईक करा मला, माझं जर व्हिडिओ आवडल्यावर दुसरा व्हिडिओ मी लगेच सोडते. लाईक करा, आमचं नगर साईडकडचं जेवण खाऊन पहा आणि लाईक करा, म्हणजे दुसरा व्हिडिओ लवकर टाकायला.